गुहागर मतदारसंघाची जागा कुणाला सुटणार हे अद्याप जाहीर नाही. मात्र रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी चिपळूण येथील पत्रकार परिषदेत ही जागा शिवसैनिक लढवणार असे जाहीर केल्याने राजकीय बॉम्ब फुटला आहे. एकनाथ शिंदे यांचे नातेवाईक विपुल कदम या जागेवरती लढतील असा कोणताही निर्णय झाला नाही. रामदास कदम यांनी एकनाथ शिंदे यांच्याकडून माहिती घेऊन गैरसमज दूर करायला हवा होता, असं देखील यावेळी मंत्री उदय सामंत म्हणाले. मात्र गुहागर विधानसभेसाठी भाजप दावा करीत असताना आणि संभाव्य भाजपचे उमेदवार माजी आमदार विनय नातू सक्रिय झाले असताना गुहागर मतदारसंघावरती शिवसेना उमेदवारीचा दावा मंत्री उदय सामंत यांनी केलेला आहे.
मतदारसंघातून
विपुल कदमचं नाव समोर येत आहे, त्याच्यावरती रामदास कदमाने टीका केली, घरचा आहेर दिलेला आहे. विपुल कदम त्या ठिकाणी उभे राहतात.
मी स्पष्टपणानं सांगतो की गुहागर मतदारसंघामध्ये माझी सविस्तर माननीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा झालेली आहे. याच्या अगोदर तिथं शिवसैनिकच निवडणूक लढवेल, बाकी कोणीही निवडणूक लढवणार नाही. नातेवाईकांच्या निवडणूक लढवण्याचा प्रश्न जो तयार केलेला आहे किंवा तयार झालेला आहे त्याच्याशी शिवसेना पक्ष म्हणून आम्ही सहमत नाही आहोत. परंतु एकच विनंती भाईंना देखील आहे की भाई हे शिवसेनेचे नेते आहेत. भाईंचा गैरसमज झाल्यानंतर ते डायरेक्ट शिंदे साहेबांशी बोलू शकतात. त्याच्यामुळे तिकीट जाहीर झालं असतं आणि मग काही निर्माण झालं असतं तर ठीक आहे, अजून तिकिटाची चर्चा पण नाही. गुहागर कोणाला सोडायचं आहे, कोणाला घ्यायचं आहे ह्याच्यावर देखील चर्चा नाही. विपुल कदमांनी बॅनर लावले आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली, याचा अर्थ एबी फॉर्म त्यांना मिळाला असं होत नाही. पण मी जबाबदारीनं सांगतो की कुठेही निर्णय नातेवाईकांना द्यायचा हा एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेला नाही, हे स्पष्ट साहेबांशी माझ्याशी चर्चा झालेली आहे. खासदार श्रीकांत शिंदे साहेबांची देखील चर्चा झालेली आहे. फक्त माझं मत असंच आहे की शिवसैनिकालाच त्या ठिकाणी तिकीट मिळेल, परंतु भाईंनी देखील या सगळ्या गोष्टीची चर्चा शिंदे साहेबांबरोबर करायला पाहिजे होती आणि तो गैरसमज दूर करायला पाहिजे होता.
रत्नागिरीमध्ये.